मित्रांनो, नुकतेच पाच राज्यांमध्ये निवडणुकीचा निकाल लागला आहे व निवडणुकीमध्ये पाचही राज्यांमध्ये भाजपा पराभूत झालेली आहे. मोदी हारले आहेत. काय आहे त्याची कारणं व काय झाले आहे, चला आपण पाहूया. दाक्षिणात्य आणि बॉलिवूड अभिनेते प्रकाश राज यांनी ट्विटरच्या माध्यमातून पंतप्रधान narendra modi आणि भाजपाला सणसणीत टोला लगावला आहे. नुकत्याच पार पडलेल्या पाच राज्यांच्या निवडणुकांमध्ये जो रिझल्ट आला आहे यामध्ये भाजपाला मोठा धक्का बसला आहे. मैंने मांगा था राशन और उसने दिया भाषण असा एम ओ एम शेअर करत त्यांनी मोदींच्या भाषणांवर टीका केली आहे. देशात पाच राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत तीन राज्यात काँग्रेस सत्ता स्थापन करण्याची शक्यता आहे. निकालांमुळे भारतीय जनता पक्षाकडून गेल्या काही वर्षापासून सुरू करण्यात आलेल्या काँग्रेसमुक्त भारत या मोहिमेला जनतेकडून पराभव करण्यात आल्याचे दिसून येते. दोन हजार एकोणीसमध्ये होत असलेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वीचे सेमीफायनल म्हणून rajasthan, madhya pradesh, छत्तीसगड, तेलंगणा, मिझोराम या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीकडे पाहिले जात होते. त्यांचे निकाल मंगळवारी जाहीर झाले. या निकालानंतर काँग्रेस पुन्हा एकदा देशातील राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आल्याचे दिसत आहे. हिंदी पट्ट्यातील madhya pradesh, rajasthan, छत्तीसगड या तिन्ही राज्यांमध्ये भाजपाची हिंदुत्ववादी भूमिका विरुद्ध काँग्रेसची हिंदू विचारप्रणाली अशी लढत राहिली. काँग्रेसकडून राजकारणात हिंदू ही नवीन विचारप्रणाली आणली आहे. यापूर्वी महात्मा गांधी, इंदिरा गांधी यांनी वापरलेली हिंदू विचारप्रणाली आहे. तेलंगणा, मिझोराममध्ये प्रादेशिक पक्षांनी चांगले यश मिळवून आपले अस्तित्व दाखवून दिले. madhya pradesh, छत्तीसगड, rajasthan मध्ये भाजपाला अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका बसला आहे. मध्य प्रदेशात भाजपा व काँग्रेसमधील जागांचं अंतर खूपच कमी आहे. या ठिकाणी सत्ता मिळवण्याचा पुरेपूर प्रयत्न भाजपाकडून केला जाईल असे दिसत आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपासून भारतीय राजकारणात आलेली मोदी लाट ओसरत असल्याचे चित्र या निकालांमधून पाहायला मिळत आहे. पंतप्रधान narendra modi यांनी अच्छे दिनासह अनेक आश्वासनं देऊन लोकांच्या अपेक्षा खूप वाढवल्या होत्या. त्या अपेक्षा पूर्ण होत नसल्याचे प्रतिबिंब या निकालांमध्ये पाहायला मिळत आहे. या निवडणुकांच्या प्रचारामध्ये शिक्षण, आरोग्य, रोजगार आदी जगण्याच्या प्रश्नावर बोलण्याऐवजी नेत्यांकडून वैयक्तिक आरोप प्रत्यारोप करण्यावर भर दिला गेला होता. मंदिर, धर्म असे अस्मितेचे मुद्देही प्रचारात आणले गेले होते. या निकालांचा लोकसभा निवडणुकीवर मोठा परिणाम पाहायला मिळेल. अखेर पाच राज्यांतील विधानसभा निवडणुकांचे निकाल अपेक्षेप्रमाणे लागले. गेल्या साडेचार वर्षात अपवाद वगळता सातत्याने पराभूत होत असलेल्या काँग्रेसने rajasthan सह madhya pradesh आणि छत्तीसगडमध्येही दणदणीत पुनरागमन केले आहे.
तर दोन हजार चौदा साली केंद्रात बहुमताने सत्ता हस्तगत केल्यानंतर काँग्रेसमुक्त भारताची घोषणा करणाऱ्या पंतप्रधान narendra modi आणि भाजपाला चारशे चाळीस व्होल्टचा जबरदस्त झटका लागला आहे. rajasthan सह भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या madhya pradesh आणि छत्तीसगड हे राज्य पक्षाला गमावावी लागली आहे. छत्तीसगडमध्ये तर भाजपाचे पार पानिपतच झाले आहे. मध्य प्रदेशमध्ये चांगली लढत दिली, तर rajasthan मध्ये किमान नामुष्की टाळली हीच काय ती आजच्या निकालातील समाधानाची बाब आहे. मात्र सतराव्या लोकसभेची निवडणूक अवघ्या चार महिन्यांवर आली असताना झालेला हा पराभव भाजपासाठी धक्कादायक आहे. खरं तर गेल्या चार वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लोकप्रियतेचा पुरेपूर वापर करून निवडणुका जिंकण्याचा धडाका भाजपाने लावला होता. अगदी भाजपासाठी दुरापास्त असलेल्या राज्यांमध्येही कमळ फुलवण्याचा पराक्रम narendra modi आणि amit shah या जोडीने करून दाखवला. पण एकामागून एक राज्य पदाक्रांत करत असताना तिथे किमान जनतेला सुसह्य असा कारभार चालेल अशी व्यवस्था निर्माण करण्यात मात्र पंतप्रधान narendra modi आणि amit shah अपयशी ठरले होते. त्यामुळे बऱ्याच भाजपाशासित राज्यांमध्ये एकूणच कारभाराचा बोजवारा उडालेला आहे असे चित्र निर्माण झाले आहे. खरं तर गेल्या पंधरा वर्षापासून भाजपाची सत्ता असलेल्या madhya pradesh आणि छत्तीसगडमध्ये सरकारांची कामगिरी अगदीच वाईट होती असे नाही. त्यात शिवराजसिंह चौहान आणि रमण सिंह हे आपापल्या राज्यात बरेच लोकप्रिय होते. मात्र तरीही जनमनाच्या नाराजीचा फटका त्यांना बसला. या दोन्ही राज्यांमध्ये शेतकरी आणि ग्रामीण भागातील नाराजी भाजपाला बऱ्यापैकी भोवली. मध्य प्रदेशात कृषी उत्पादन वाढूनही त्याला मिळत नसलेला योग्य भाव शेतकऱ्यांच्या नाराजीचे कारण ठरले. तर मंदसौर येथे शेतकऱ्यांवर झालेल्या गोळीबाराने आगीत तेल ओतण्याचे काम केले. तर छत्तीसगडमध्ये धानाला सबसिडी मिळत असली तरी योग्य हमीभाव मिळत नसल्याची नाराजी होतीच. शिवराजसिंह चौहान आणि रमण सिंह आपापल्या राज्यात लोकप्रिय असले तरी त्यांचे बहुतांश मंत्री आणि आमदारांचा कारभारावर आनंदी आनंदच होता. त्याचा मोठा फटका यावेळी भाजपाला बसला. इकडे rajasthan मध्ये तर वसुंधरा राजे सरकारने किमान बोलता येईल एवढे काम केले नव्हते. मोदी तुमसे बैर नहीं, वसुंधरा तेरी खैर नहीं या घोषणांनीच rajasthan मधील विधानसभेचा निकाल निश्चित केला होता. या निवडणुकीत भाजपाच्या पराभवाचे अजून एक कारण ठरलेली बाब म्हणजे narendra modi आणि amit shah या गोडजोडीची एककेंद्री व्यवस्थेतून निर्णय घेण्याची पद्धती. भाजपाला सर्वाधिक आशा असलेल्या madhya pradesh तसेच rajasthan बाबत बहुतांश निर्णय हे मोदी आणि शाह यांनीच घेतले. मात्र या राज्यांमध्ये भाजपाचे गणित लक्षात आल्यावर त्यांचा दोष थेट मोदींवर येऊ नये म्हणून प्रचारामधील त्यांचा सहभाग कमी केला. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे दोन हजार चौदा साली विकास, अच्छे दिन आएंगे यासारख्या घोषणा देऊन सत्तेत आलेल्या भाजपाच्या यावेळच्या प्रचाराचा संपूर्ण रोख हा नकारात्मक होता.
विकास कामे, कल्याणकारी योजना याऐवजी मंदिर, गोमाता, हनुमानाची जात, राहुल गांधींचे गोत्र, नामांतर असल्या सर्वसामान्यांशी फारसा संबंध नसलेल्या मुद्द्यांवर भाजपाचे नेते प्रचार करत होते. त्यामुळे भाजपाने केलेली काही चांगली कामेही झाकोळली गेली. मतदारांमध्ये भाजपाबाबत नकारात्मक चित्र उभे राहिले. त्याचा परिणाम निकालांमधून दिसला. शेवटी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दोन हजार चौदा साली बहुमताने केंद्रातील सत्ता हस्तगत केल्यापासून भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वापासून कनिष्ठ कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांमध्ये अहंभाव निर्माण झाला होता. पुढे इतर राजकीय पक्षांच्या नाकर्तेपणामुळे मतदारांकडून सातत्याने कौल मिळत गेल्याने हा अहंभाव वाढला. आहे ते आमचंच आणि देशात जे करू ते आम्हीच ही वृत्ती बळावली. विरोधी पक्षांना गणतीतही धरायचे नाही आणि मित्रपक्षांना किंमत द्यायची नाही हे धोरण अवलंबले गेले. विरोधात बोलले ते देशद्रोही, एखादे आंदोलन झाले तर ते नाटक ठरवले गेले. त्यातून आलेल्या बेदरकारपणामुळे भाजपाचे धुरीण आणि सामान्य समर्थकांचे वास्तवाकडे दुर्लक्ष झाले. अखेर याची परिणती एका फटक्यात महत्त्वपूर्ण राज्य गमावण्यामध्ये झाली. आता लोकसभा निवडणूक तोंडावर आली आहे. त्यामुळे या पराभवाच्या कारणांचा योग्य शोध घेणे व बोध न घेतल्यास तेथेही दणादण अटळ आहे. मी काल माझ्या आईसोबत, सोनिया गांधी यांच्यासोबत बोलत असताना तिला म्हणालो की माझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट कोणती घडली असेल ती म्हणजे दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटत असेल मी काय बोललो, पण हे खरं आहे. मी त्या निवडणुकांमध्ये खूप काही शिकलो. कशाप्रकारे विचार करावा हे मी शिकलो आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे विनयशीलता शिकलो. हा महान देश आहे. या देशातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे या देशातील जनता आणि राजकारणी म्हणून जनतेला काय वाटतं हे तुम्हाला कळायला पाहिजे. त्यांच्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे. अगदी मोकळेपणाने सांगायचं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मला धडा शिकवला. मोदींमुळे मला काय करू नये हे समजलं. तुम्ही जरा मागे बघाल तर दोन हजार चौदामध्ये प्रचंड मोठा जनादेश देऊन जनतेने narendra modi यांना आणलं. देशात बदल घडवण्यासाठी जनतेने त्यांना सत्ता दिली होती. विरोधक असूनही मला वाईट वाटतंय की त्यांनी या देशातील नागरिकांच्या मनात काय आहे ते ऐकण्याचा स्पष्ट नकार दिला. देशातील तरुण वर्ग काय बोलतोय, त्याचं काय म्हणणं आहे हे त्यांनी कधी ऐकलं नाही. शेतकऱ्यांच्या समस्याही कधी जाणून घेतल्या नाहीत. एक प्रकारचा अहंकार त्यांच्यात निर्माण झाला आणि अहंकार निर्माण होणं राजकारणात घातक ठरतं. त्यांच्या अशा प्रकारच्या वागण्यातून खूप काही शिकलो, पण माझ्यासाठी देशाची जनता ही सर्वात मोठी शिक्षक आहे.
तुम्ही या देशातील अगदी कोणाशीही बोला, तुम्ही शेतकऱ्यांशी बोला किंवा एखाद्या व्यापाऱ्याशी बोला, ते नवं नवं काहीतरी सांगत असतात. या देशात खूप जास्त समजूतदारपणा आहे. खूप काही शिकलोय. दोन हजार चौदापासून आजपर्यंत प्रवास चांगला होता. अनेकदा धक्केही बसले, पण ती चांगलीच गोष्ट आहे. rajasthan, madhya pradesh आणि छत्तीसगडमध्ये काँग्रेसचा पुन्हा उदय झाल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत राहुल गांधी हे बोलत होते. भाजपाला आम्ही आज हरवलं आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही आम्ही भाजपाला हरवणार आहोत. मात्र कोणाला भारतातून मुक्त करण्याची, कोणाचे नामोनिशाण मिटवण्याची भाषा आम्ही करणार नाही, असा सणसणीत टोला राहुल गांधी यांनी काँग्रेसमुक्त भारताचा नारा देणाऱ्या भाजपाला लगावला. तसेच दोन हजार एकोणीसमध्ये रोजगार आणि शेतकऱ्यांच्या समस्या हाच आमचा मुख्य मुद्दा असेल. याशिवाय राफेल, नोटबंदी, जी एस टी हे देखील मुद्दे असतील असं राहुल गांधी म्हणाले. काँग्रेस निवडणुका जिंकली म्हणून ई व्ही एमचा प्रश्न संपत नाही, कारण हा केवळ प्रश्न भारतातच नाही तर जागतिक स्तरावरही आहे. तसंच जेव्हा मोदी जिंकले तेव्हा रोजगार, भ्रष्टाचार आणि शेतकरी समस्या हे मुख्य मुद्दे होते. मोदी खरंच भ्रष्टाचार विरोधात लढतील असं जनतेला वाटत होतं. मात्र आता मोदीच स्वतःच भ्रष्ट आहेत असं जनतेला वाटतंय. नोटबंदी हा प्रचंड मोठा घोटाळा होता आणि राफेलमध्ये भ्रष्टाचार झालाय हे सत्य आहे व सत्य लवकरच बाहेर येईल. आज देशातील सगळे प्रश्न जैसे थे तसेच आहेत. शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हे तिन्ही प्रश्न सोडवण्यात मोदी सरकार सपशेल अपयशी ठरले आहे. तसेच नोटबंदी, जी एस टी या संदर्भातले निर्णय जनतेला पटलेले नाहीत. पाच राज्यांतील निकाल हा जनतेचा रोषच मतपेटीतून व्यक्त झालेला आहे हेच दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.